नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. रविवार 29 जून रोजी सर्व मराठ्यांनी आंतरवाली येथे बैठकीसाठी येण्याचे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. राज्यातल्या जेवढ्या संघटना आहेत त्या सर्व शेतकरी मराठ्यांनी आता माता माऊलींनी एक दिवस जातीसाठी मराठ्यांची ताकद आता 19 ऑगस्टला समजणार. मराठे मुंबईत धडकणार. समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आता एक पाऊल देखील मागे घेणार नाही. म्हणून राज्यातल्या जेवढ्या संघटना आहेत त्या सर्व शेतकरी मराठ्यांनी समाजासाठी एक दिवस काम बाजूला सारून आंतरवाली गाठा असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे.
सरकार काय करताय आम्हाला नाही माहिती, पण आमची लढाई आम्ही जिंकणार. आरक्षण ओबीसीत घेणार आणि समाजाला मिळवून पण देणार. एक पाऊलसुद्धा मी आणि माझा समाज मागे सरकणार नाही. मराठ्यांची काय लाट असती ना, ती 29 ऑगस्टला बघा म्हणा, तुम्हाला कळन मराठी काय चीज असते. आणि आता मुंबई सोडत नसतो आम्ही. आरक्षण 100% घेतल्याशिवाय एकही मराठा माझ्यासहित आता वापस फिरणार नाही. ते आता ते तुमची बंद पडन का सुरू राहील ते आम्हाला नाही माहिती, पण आम्ही मात्र आरक्षण 100% मिळवणार आहे. या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या, गावखेड्यातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सगळ्या मराठ्यांना माझं आव्हान आहे, सगळ्यांना विनंती आहे आणि सन्मानपूर्वक सगळ्यांना निमंत्रण आहे की आपण आंतरवाली येत्या रविवारी 2-3 दिवसांनी 29 जूनला बैठक लावली. सगळ्या मराठ्यांना विनंती आहे की ताकदीनं सगळ्यांनी कामं सोडून द्या आणि आंतरवालीत बैठक केली आहे. कारण राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या मराठ्यांनी आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी आंतरवालीला येणं गरजेचं आहे. लोक आपल्याला खूप हिनवायला लागले. आपली ताकद काय असते आणि मराठ्यांची एकजूट कशाला म्हणते की 29 जूनला घराघरातल्या मराठ्यांनी येत्या रविवारी दाखवून द्या आणि सगळ्यांनी आंतरवालीकडे या. शेवटी लेकराबाळाचं आपल्याशिवाय कोणी नाही. गरजवंत गरीब मराठ्यांनी कोणाचंही न ऐकता स्वतःच्या लेकराच्या भविष्यासाठी, आरक्षणासाठी सगळ्यांनी कामं सोडून आंतरवालीत या. सगळे, कोणाला फोन झाला असेल, आमचा झाला नसेल, कोणी नाराज होऊ नका. कोणाला बोललो असतो नसतो बोललो नाराज होऊ नका. ती वेळ आता नाही. आता वेळ आहे मराठ्यांवरती गुलाल टाकायची, राज्यातल्या गोरगरिबांच्या लेकरं मोठं करण्याची वेळ आहे. त्यामुळे या राज्यातल्या सगळ्या जेवढ्या संघटना तेवढ्या संघटनेच्या सगळ्या लोकांनी, त्यांच्या अध्यक्षांनी या सगळे समन्वयक, टोटल राज्यातले मराठा सेवक, मराठा आंदोलक, मराठा आंदोलनात उपोषण करते जेवढे त्यांनी सगळ्यांनी, सगळे शेतकरी मराठी घराघरातले माता मावल्या सगळ्यांनी तुम्ही आंतरवालीत या. डॉक्टर असतील, वकील असतील, शिक्षक असतील, कर्मचारी वर्ग असेल, सगळ्यांनी एक दिवस आपल्या जातीसाठी म्हणून येत्या रविवारी 29 जूनला सगळ्यांनी आंतरवालीत या. शेतमजूर असेल, मजूर असेल, कंपनीतला कामगार असेल, माथाडी कामगार असेल, डबेवाले असतील, रिक्षावाले, जीपवाले, टेम्पोवाले, ट्रॅक्टरवाले, जे मराठा बांधव आहेत, व्यावसायिक आहेत, व्यापारी आहेत, टपरी चालवणारे आहेत, हॉटेल चालवणारे आहेत, दुकानं चालवणारे आहेत, किराणा दुकानावाले आहेत, सगळ्या मराठ्यांनी मिळेल त्या वाहनाने येत्या रविवारी सगळ्यांनी आंतरवालीत. राजकीय पक्षातले मराठे बांधव असतील, अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, सगळे मेंबर, सरपंच, नगरसेवक, आमदार, माजी आमदार, जे जे कोण आहेत, सर्व पक्षीय मराठ्यांनी सुद्धा आंतरवाली येत्या रविवारी 29 जूनला तुम्हाला सन्मानपूर्वक सगळ्यांना हेच निमंत्रण समजून सगळ्यांनी आंतरवालीत या, ही तुम्हाला हात जोडून विनंती.